श्री क्षेत्र पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी चरणी पारायण सोहळा करण्याचा बहुमान मिरजेला मिळाला. श्री विठ्ठल मंदिर नदिवेस यांच्या श्री रंगनाथ, श्री जगन्नाथ, श्री द्वारकानाथ, श्री बद्रीनाथ चारधाम संकल्पपूर्तीनिमित्त हा आयोजन सोहळा करण्यात आला होता. सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहनही करण्यात आलं. मिरज तालुक्याला एक वारकरी संप्रदायाची मोठी परंपरा आहे. मिरजेतील श्री विठ्ठल मंदिर नदिवेस यांनी ही परंपरा अखंड ठेवत श्री रंगनाथ, श्री जगन्नाथ, श्री द्वारकानाथ, श्री बद्रीनाथ या चारधाम संकल्पपूर्ती करून श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात ग्रंथराज ज्ञानेश्वर भव्य पारायण सोहळा करण्याचा बहुमान मिळाला आहे. मंगळवार दिनांक नऊ जानेवारी पारायण सोहळा होणार असून या ठिकाणी भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या ज्ञानेश्वरी भव्य पारायण सोहळ्याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं आवाहन हरिसिंग राजपूत यांनी केलं आहे.
एकोणीसशे पंधरा नंतर आपल्या मंदिरात पारायण सोहळ्याची जी परंपरा सुरू झाली, बाहेर पवित्र तीर्थाच्या ठिकाणी जाऊन पहिलं पारायण आपलं नाशिकला झालं, त्यानंतर कौंडिण्यपूरला झालं आणि त्यानंतर चार धामचा पंढरपूर पांडव आपल्या भगवंताजवळ संकल्प केला. चार धाम रंगनाथ, जगन्नाथ, द्वारकानाथ, बद्रीनाथ परिपूर्ण पारायण सोहळा झाला. भारतातल्या सर्व तीर्थांच्या ठिकाणी पवित्र असं एक मंदिर आपलं आहे की सर्व ठिकाणी पारायण सोहळ्याने दर्शन झालेले दोनशे लोकांचं जवळजवळ कार्यभाग आपल्या मंदिरनं पार पडलेला आहे. आणि आता संकल्पपूर्ती सोहळा म्हणून ती ब आपल्या पंढरी जगा जगातलं जे पवित्र तीर्थ आहे ते पंढर पंढरपूर आहे. त्या पंढरपूरच्या मंदिरात आपल्याला पारायण सोहळ्याचा पवित्र मान मिळालेला आहे आणि SANGLI कोल्हापूर जिल्ह्यात बहुतेक प्रथमच आपल्याला हा मान मिळालेला आहे. आणि आपल्याला मान मिळण्यासाठी ज्यांनी आपल्या पाठीशी उभे राहिले, समर्थ साथ दिली ते हरिभक्त परायण प्रसाद महाराज बडवे, हौसेकर महाराज आणि तिथले आमदार परिचारक महाराज यांच्या सर्वांच्या सहकार्यानं आपला पारायण सोहळा आज तिथं प्रस्थान होणार आहे आपल्या मंदिरातून दीड वाजता. आणि उद्यापासून आठ दिवस भव्य आणि दिव्य स्व धमाकात पारायण सोहळा पंढरपुरात होणार आहे. तरी सर्वांना लाभ घेण्याची एक विनंती करत आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.